श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ शंभर वर्षानंतर दोन एप्रिल रोजी बनत आहे कालसर्प योग या सहाराशी होणार धनवान मित्रांनो ज्योतिषशास्त्रानुसार कुंडली हा आपल्या जीवनाचा आरसा असल्याचे म्हटले जाते आपल्या भूतकाळात जे काही घडले आहे त्यावरून भविष्यात काय होणार आहे हे कुंडलीवरून ते कळू शकते त्यामुळे जन्मकुंडलीवरून भविष्यातील शक्यता निश्चित करता येते यासोबतच कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीनुसार ग्रहांचे दोषही कळतात या दोघांपैकी कालसर्प दोष आणि कालसर्प योग होय येत्या दोन एप्रिल रोजी कालसर्प योग तयार होणार आहे या योगामुळे या सहा राशींच्या लोकांच्या आयुष्यात खूप मोठे बदल पाहायला मिळणार आहेत कारण आता याच्यावर शनिदेवाची अपार कृपा राहील त्यांचे नशीब आता शनिदेवाच्या कृपेने चमकणार आहे आणि त्यांच्यासाठी धनप्राप्तीचे विशेष योग बनत आहेत या राशीच्या लोकांवर शनिदेवाची अपार कृपा कायम राहणार आहे शनिदेवाच्या आशीर्वादाने हे लोक आपल्या आयुष्यात प्रगती करणार आहेत या महान योगायोगाच्या निर्मितीमुळे या राशीच्या लोकांना धनलाभाची स्थिती प्राप्त होणार आहे त्यांच्यासाठी पैसे कमावण्याच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत दोन एप्रिल रोजी कालसर्पयोग तयार होत आहे यासोबतच अनेक प्रकारचे दुर्मिळ राजयोग तयार होत आहेत दोन एप्रिल हा शनिवार देखील आहे आणि कालसर्पयोग तयार होत आहे ज्यामुळे भगवान शनिदेव काही राशींवर खूप प्रसन्न होणार आहेत या दिवशी कालसर्पयोग तयार झाल्यामुळे शनिदेव अत्यंत प्रसन्न मुद्रेत राहणार आहेत आणि शनिवार असतानाही दोन एप्रिलला कालसर्पयोग तयार झाल्यामुळे अनेक राशींवर शनिदेव प्रसन्न होणार आहेत चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी एक मेष राशी आता तुमची लॉटरी लागणार आहे आता तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात दोन एप्रिल रोजी कालसर्पयोग तयार झाल्यामुळे आता तुम्हाला पैशाने श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही व्यापारी व्यवसायाचा प्रचंड फायदा घेताना दिसतील नवीन नोकरी मिळू शकते तुम्हाला नोकरीमध्ये प्रचंड फायदे आणि सध्या सुरू असलेल्या समस्या दूर होतील आता तुमच्या आयुष्यातील त्या समस्या संपणार आहेत शनिदेवाच्या कृपेने आता तुम्हाला अनेक ठिकाणाहून धनलाभ होताना दिसतील विशेष आनंदाची बातमी मिळेल त्याचबरोबर तुम्हाला काही नवीन संधी मिळतील दोन कन्या राशी दोन एप्रिलपासून कन्या राशीचा कालसरपयोग होणार आहे आणि त्यानंतरच यावेळी एप्रिलपासून चैत्र नवरात्रीही सुरू होत आहे म्हणूनच या दिवशी अनेक विशेष दुर्मिळ योग निर्माण होत आहेत असे योग तयार होत आहेत ज्यामुळे आता तुमचे नशीब खूप बदलण्याची शक्यता आहे कारण शनिदेवाची अपार कृपा राहील यामध्ये तुमची रात्रंदिवस प्रगती होईल तुम्ही विविध प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांवर काम करू शकता यात तुम्ही जो जो काही निर्णय घ्याल तो योग्य असल्याचे सिद्ध होईल यामध्ये तुम्हाला सन्मान मिळेल वैवाहिक जीवनात आनंद मिळेल जीवनसाथीसोबत चांगले संबंध प्रस्थापित होतील मुलांच्या संदर्भात जोडीदाराकडून चांगली बातमी मिळेल मुलांची प्रगती बघायला मिळेल आणि त्यांच्या मानसन्मानात वाढ होईल वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करा तीन तूळ राशी तूळ राशीमध्ये दोन एप्रिलला कालसर्पयोग होणार आहे त्याचबरोबर या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे या दिवशी तुमच्या राशींवर शनिदेवाची अपार कृपा राहील वैवाहिक जीवन आनंदी होईल आणि त्यात प्रेमसंबंध घट्ट होतील शैक्षणिक क्षेत्रातील तुमची शैक्षणिक पातळी खूप उच्च असेल आणि मार्ग दाखवेल स्पर्धा परीक्षेत जबरदस्त फायदा दिसून येईल तुमच्या प्रकृतीच्या चिंतेतून तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील तब्येतीची चिंता दूर होणार आहेत लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जाऊ शकतात घरात कोणतेही शुभ कार्य सुरू होईल धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल चार मीन राशी दोन एप्रिल रोजी तयार होणारा कालसर्पयोग खूप शुभ आणि तुमच्यासाठी खूप फलदायी असेल या महान योगायोगाच्या निर्मितीमुळे शनिदेवाची अपार कृपा तुमच्यावर राहील तुम्हाला कुटुंबात आणि समाजात मानसन्मान मिळेल मां यामध्ये तुम्ही नवीन कामे सुरू करू शकता काही महत्त्वाची कामे सुरू होण्याची शक्यता आहे जी बऱ्याच दिवसांपासून अपूर्ण होती कितीही अडचणी आल्या तरीही तुम्हाला संधी मिळेल हे खूप महत्त्वाचे आहे नातेवाईकांशी चांगले संबंध मित्रांचे सहकार्य मिळेल तुम्हाला कोणत्याही नातेवाईकांची मदत मिळू शकते नोकरीत उन्नतीसोबत पगारातही वाढ होणार आहे तुम्हाला मोठ्या कंपनीकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात अडचणी दूर होणार आहेत खूप महत्त्वाच्या संधी उपलब्ध होतील पाच मकर राशी मकर राशीचे भाग्य कालसर्प योग तयार झाल्यामुळे दोन एप्रिलला नशीब चमकणार आहे नशिबात भाग्याची साथ मिळेल विविध प्रकल्पांवर काम करणार आहे यामध्ये तुमची संपत्ती वाढेल यामध्ये तुम्ही वेगाने विकास करून पुढे जाल तुम्हाला काही नवीन संधी मिळतील ज्यात काही समस्या असतील तर त्या आता तुमच्या दूर होणार आहेत तुम्हाला विशेषतः मोठे यश आणि प्रगती मिळेल तुम्हाला जीवनात यश मिळेल यामध्ये तुमची प्रगती वेगाने होईल तुम्हाला आयुष्यात नक्कीच यश मिळेल आणि यामध्ये तुम्ही नवीन उंची गाठताना दिसणार आहात सहावीरास आहे मिथून राशी या काळात तुमचे नशीब खूप वेगाने चमकेल अनेक मार्गाने अने आणि अनेक ठिकाणाहून मोठा पैसा मिळवता येईल तुम्ही खूप भाग्यवान असाल संपत्तीत वाढ होईल नोकरी व्यवसाय आणि विशेषतः परदेश दौऱ्यात लाभ होईल अडकलेले पैसे मिळतील कर्जातून मुक्ती मिळेल बँकेकडून कर्ज वगैरे मंजूर होतील त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत राहील श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हाला जर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्य